नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आता वल्लरीने जे पाप केलेलं आहे त्या पापाची शिक्षा मात्र आता अर्णव तर तिला देणार आहे, पण आता ईश्वरीचा वाढदिवस असल्यामुळे अर्णव खूप छान तयारी करतो आणि आता त्यात राकेश धमाका करण्याचा प्रयत्न करणार असतो, परंतु राकेशला मात्र तोंडावर पाडून आता ईश्वरी आणि अर्णव आणि आकाश मामा आणि हे सगळेजण आता प्लॅन करून राकेशला शेवटी त्याच्या पापाची शिक्षा देणार असतात. कारण आता ईश्वरी आज तिच्या वाढदिवसाच्या दिवशी राकेश अर्णवला मारायला गेलेला असतो आणि त्याला बेशुद्ध पाडून त्याला किडनॅप करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तर तो मात्र आता ईश्वरी कसा फ्लॉप करते आणि अंजलीला मात्र ह्या राकेशचं खरं सत्य कसं सांगते तर ते मात्र आता ह्या वाढदिवसाच्या दिवशी घडणार आहे. कारण आता अर्णव मात्र आता ईश्वरीला छान असं आपल्या नावाचं मंगळसूत्र गिफ्ट म्हणून देतो. त्यात ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांचं नाव असतं. ईश्वरी खूप खुश होते आणि अर्णव तिच्यासाठी अगदी केक वगैरे आणून तिला सरप्राईज प्लॅनिंग करून एक छान असं सरप्राईज देतो. आता ईश्वरी खूप खुश होते, केक वगैरे कापते आणि अर्णवला प्रेमाने केक भरवते. आता अर्णव मात्र ईश्वरीसाठी ते गिफ्ट देऊन आता ह्या दिवशी मात्र अर्णव तिला स्वतः प्रपोज करतो. I love you बोलून आता ते प्रेमाचं मंगळसूत्र आपल्या हाताने तिच्या गळ्यात घालतो आणि आता ईश्वरीसुद्धा प्रेमाने अर्णवला केक भरवते. सगळेजण खूप छान असतात आणि अर्णव ईश्वरी आज खऱ्या अर्थाने एकमेकांच्या मिठीत येतात. दोघांनी आता वाढदिवसाच्या दिवशी एकमेकांना प्रेमाची कबुली दिलेली असते आणि दोघंही आता इतके खुश होतात, आनंदाने केक वगैरे कापतात. आणि आता आकाश म्हणत असतो की काही झाले तरी आज मात्र डान्स हा व्हायलाच हवा. आता ईश्वरी आणि अर्णव एकमेकांच्या मिठीत येऊन खूप छान असा डान्स करतात. दोघे आता इतके खुश असतात, इतके छान दिसत असतात. राकेश मात्र आता अगदी त्याचा प्लॅन जो आहे तर तो फसलेला असतो. आता राकेश मात्र पुन्हा आता हा काहीतरी प्लॅन करण्याचं ठरवतोच. आता त्याला इतका राग येतो, रागाने मात्र तो आता अर्णवच्या समोर येतो आणि ईश्वरीचा हात धरतो. आता मात्र अंजली हे सर्व पाहते. अंजलीला खूप राग येतो. अंजली म्हणते की अहो तुम्ही काय करतात. तेव्हा आता मुद्दाम राकेश भानावर येतो आणि भानावर येऊन मात्र तो म्हणतो की आता काही झाले तरी आपल्याला शांत राहायला हवे, कारण आपण जे काही करत आहोत ते चुकीचं करत आहोत. कारण आता अंजलीने जर आपले खरे रूप ओळखले तर आपल्याला लवकरच या घराच्या बाहेर जावे लागेल. तो स्वतःला शांत करतो. आता अंजलीला तो काहीतरी कारण सांगतो आणि पुन्हा आता बाजूला होतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव पुन्हा आता डान्स करायला सुरुवात करतात. आता डान्स करता करता मात्र सुप्रिया वाढदिवसाच्यासाठी आता आलेली असते आणि तोच लगेच आता वल्लरीच्या समोर तिचा सामना होतो. आता सुप्रिया वाढदिवसाला आल्यानंतर लगेच आता ही वल्लरी म्हणत असते की तू, आता सुप्रिया तिला विचारत की तू, कारण बरं झालं तू आज मला येथे भेटली, कारण बऱ्याच दिवसांचं जे काही आता आपलं राहिलेलं होतं ते पूर्ण करायचं आहे.
कारण जेव्हा तू माझ्याशी जे काही खोटं वागली तर त्याचा बदला मला घ्यायचा आहे. म्हणून आता सुप्रिया आणि आता ह्या वल्लरी समोरच्या समोर आल्यानंतर वल्लरीला आता जो धमाका करायचा असतो तर तो बाजूला राहता सुप्रिया मात्र सगळ्यांच्या समोर आता ह्या वल्लरीचं खरं रूप आणते. अर्णवला आता ह्या सुप्रियाबद्दल सर्व काही सांगते. अरे, तुझ्या आईवडिलांचा संसार उद्ध्वस्त करणारी हीच ती बाई आहे, त्यांच्या जीवावर उठणारी. आता ईश्वरीच्या वाढदिवसाच्या दिवशी इतका मोठा धमाका झाल्यानंतर अर्णवला खूप मोठा एक धक्का बसलेला असतो, कारण तो इतका अगदी वल्लरीला जे काही केलेलं आहे त्यावर त्याचा विश्वास नसतो, कारण वल्लरी मामी असं काही करू शकेल. परंतु अविनाश मामा पुढे येतो आणि अविनाश मामा म्हणतो की हे सर्व सत्य आहे. तर आता वल्लरीची बोलती बंद होते, कारण ती करायला गेली एक आणि झाले मात्र वेग. म्हणून मात्र रागाने आता वल्लरी मामीला जाब विचारतो आणि आता ह्या म्हणजे अविनाश मामाने सुद्धा सत्याचा पुरावा दिल्यानंतर जे काही होतं ते एक खूप मोठा असा घडलेला एक प्रकार असतो. आता राकेशची सुद्धा जिरते आणि वल्लरीची सुद्धा जिरते. अर्णव ईश्वरी तर कायमचे एकत्र येतात आणि सुप्रिया आणि वल्लरी एकमेकींसमोर येऊन आता हा धमाका होतो. तर मित्रांनो, पुढे काय होईल हे बघण्यासाठी मात्र आता आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.